सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्ह्याचे नूतन सहसंपर्क मंत्री तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर ते शनिवार एकोणतीस नोव्हेंबर असे तीन दिवस सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. या तीन दिवसांमध्ये प्रभाग बैठका, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, विविध विकास कामांचा शुभारंभ, गप्पा गोष्टी तसंच विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशाचा सोहळा आदी कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला युवा नेते नजीब शेख, प्रदेश सरचिटणीस आनंद मुस्तारे, सचिव इरफान शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
विधिमंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे सर्वच्या सर्व सव्वीस प्रभाग प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा प्र हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.
प्रवेशाबाबत काय?
येणाऱ्या ह्या तीन दिवसाच्या दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, इतर पक्षाच्या लोकांचे प्रवेश होतीलच. त्याचबरोबर महा आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, इतर पक्षाचे लोक देखील प्रवेश करतील.